समाजकंटकांनो सावधान! आता पोलिसांच्या हाती सोबत कायद्याची तलवार प्रहार म्हणून तलवार चालणार. माननीय पोलीस अधीक्षकांनी दिली शांतता समिती बैठकमध्ये इशारा. अकोला जिल्ह्यात लवकरच बकरी ईद हा सण साजरा होणार आहे. या पार्श्वभूमीवर जिल्ह्यातील कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये, तसेच नागरिकांनी सण शांततेत, सौहार्दपूर्ण वातावरणात आणि एकोपाने साजरा करायचा, यासाठी जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री अर्चित चांडक यांच्या अध्यक्षतेखाली शांतता समितीची विशेष बैठक दिनांक 4 जून 2025 रोजी दुपारी 4 वाजता अकोला पोलीस लॉन येथे आयोजन केले होते. या बैठकीत शांतता समितीचे सदस्य, विविध धार्मिक समाजबांधव, सर्व धार्मिक संघटनांचे प्रतिनिधी, सामाजिक संस्था, स्थानिक प्रतिष्ठित नागरिक, नगरसेवक व सर्व उपविभागीय पोलीस अधिकारी, शहर उपविभागातील सर्व पोलीस स्टेशन प्रभारी अधिकारी आणि पत्रकार बंधू उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक श्री सतीश कुलकर्णी, उपविभागीय पोलीस अधिकारी यांनी केले. नवनियुक्त पोलीस अधीक्षक यांच्या अकोला जिल्ह्यात भौगोलिक, सामाजिक स्थितीबाबत अवगत करून जिल्ह्यात होणारे सण उत्सव व बंदोबस्त याबाबत माहिती दिली. तसेच बकरी ईद सणाबाबतची रूपरेषा विशद करून सर्वांना सहकार्याचे आवाहन केले. श्री मनोज बहुरे, पोलीस निरीक्षक रामदासपेठ, श्री नितीन लेवरकर, पोलीस निरीक्षक जुने शहर यांनी आपले अकोला पोलीस दलातील विशेष बंदोबस्तबाबत अनुभव व त्यावर उपाययोजनावर आपले मनोगत व्यक्त केले. त्यानंतर शांतता समिती सदस्य यांनी येणाऱ्या अडचणी तसेच उपाययोजनाबाबत पोलीस अधीक्षक यांचे सोबत चर्चा केली. बैठकीदरम्यान अनेक शांतता समिती सदस्यांनी आपले मते व्यक्त करत शासनाला, प्रशासनाला सहकार्य करण्याचे आश्वासन दिले. विविध भागातील संभाव्य अडचणीबाबत सूचना देण्यात नागरिकांची शांततेत व उत्साहात सण साजरा करावा असे आवाहन त्यांनी केले. त्यानंतर बैठकीत बोलताना माननीय पोलीस अधीक्षक यांनी उपस्थित सर्व शांतता समिती सदस्यांचे आभार मानले आणि त्यांच्यासोबत खुले संवाद साधत आगामी सण उत्सवाच्या पार्श्वभूमीवर येणाऱ्या सुरक्षेच्या उपाययोजना माहिती दिली. त्यांनी सांगितले की बकरी ईद हा सण आपल्याकडे परंपरेनुसार शांततेत आणि प्रेमाने साजरा केला जातो. याचा परंपरेचे पालन यावर्षीही व्हावे यासाठी प्रशासन सज्ज आहे. शहर व ग्रामीण भागातील पोलीस बंदोबस्त वाढवण्यात येणार असून पेट्रोलिंग पथके, गस्त वाढविणे, वाहतूक व्यवस्थापन इत्यादी बाबीवर विशेष लक्ष दिले जाईल. सोशल मीडियावर कोणतीही अफवा अथवा धार्मिक तेढ निर्माण करणारी माहिती पसरवल्यास संबंधित त्वरित व कठोर कारवाई करण्यात येईल.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.